नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपण ब्लाऊजसाठी मेजरमेंट नेमके कुठले घ्यायला हवेत हे बघणार आहोत. आजपर्यंत तुम्हाला माहीत नसेल मैत्रिणींनो की आपल्याला कुठले मेजरमेंट आवश्यक असतात, कारण की खूपशा महिलांना एवढंच माहिती आहे, उंची घ्यायची आहे, बस्ट साईज घ्यायची आहे, कमरघेर घ्यायचं, मागचा आणि पुढचा गळा, बाही आणि बाहीची फिटिंग, बस एवढेच मेजरमेंट. नाही मैत्रिणींनो, काही मेजरमेंट असे असतात की ज्यामुळे आपली जी ब्लाऊजची फिटिंग असते ती प्रॉपर येत असते, पण हे आपल्याला बॉडीवरूनच घेणं गरजेचं असतं. ब्लाऊजवरून हे मेजरमेंट आपण व्यवस्थित घेऊ नाही शकत, त्याच्यासाठी आपल्याला बॉडी स्ट्रक्चर माहिती असायला पाहिजे. ठीक आहे, तर आता आपण या डमीवरून मी तुम्हाला दाखवणार आहे की कुठले मेजरमेंट आपल्याला घेणं आवश्यक आहे. तीन मेजरमेंट असे आहेत की ते आपल्याकडे असणं आवश्यक आहे म्हणजे आहे. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो व्हिडिओला सुरुवात करूया की आपण आता कोणते ते मेजरमेंट आहेत ते आपण आता बघणार आहोत. त्या अगोदर मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचून जाणार आहे. आणि हो मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल, तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा. तर चला बघूयात की मापं आपल्याला नेमकी कुठले असायला पाहिजे. तर बघा मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपण ब्लाऊजचं माप घेतो ना त्यावेळेस तर सगळ्यात अगोदर तर आपल्याला बॉडी स्ट्रक्चर माहिती असलं पाहिजे. बॉडीवरून जे काही आपण मापं घेणार आहोत त्यानुसारच आपण पुढच्या गोष्टी करू शकतोय. ठीक आहे, तर आता इथे मी तुम्हाला डमीवरून सांगणार आहे की कुठले मापं आपल्याला घेणं आवश्यक असतात. तर बघा, सगळ्यात अगोदर तर आहे इथून जे माप घेतो आपण ते असतं आपलं ॲपेक्स पॉईंटचं. ॲपेक्स पॉईंटचं आपण इथेपर्यंत माप घेणार आहोत. ठीक आहे, आता मी तुम्हाला डमीचं कसं घ्यायचं आहे ते घेऊन दाखवणार आहे. इथून हे अशा पद्धतीने आपण इथे ॲपेक्स पॉईंट बघा, हा ॲपेक्स पॉईंट आपल्याकडे असणं महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आपण ब्लाऊज स्टिच करतोय, ब्लाऊजचं मेजरमेंट घेतोय, त्यावेळेस हा जो ॲपेक्स पॉईंट आहे हे फार महत्त्वाचं आहे. कारण की काय होतं त्याच्यामुळे काय होतं मी सांगते मैत्रिणींनो, जर ॲपेक्स पॉईंट व्यवस्थित नसेल तर कटोरीचा डास किंवा फोर टक्सचं जे काही ब्लाऊज आहे त्याचे जे टक्स असतात ते व्यवस्थित प्रॉपर बसत नाही, मग ते इकडे तिकडे सरकून जातात आणि त्याच्यामुळे ब्लाऊजची फिनिशिंग चांगली दिसत नाही. ठीक आहे, त्याच्यासाठी आपल्याकडे एक मेजरमेंट असणं गरजेचं आहे, ते म्हणजे ॲपेक्स पॉईंट. ठीक आहे, त्यानंतर दुसरं जे मेजरमेंट आहे ते बघा, जिथे आपली बस्ट साईज संपून जाते तिथून खाली आपल्याला अंडर बस्टचं माप घ्यायचं असतं. ठीक आहे, जिथून आपला बस्ट साईजचा उभार जो आहे तो आपला संपून जातो खाली आणि तिथे असतं ते अंडर बस्टचं माप. हे पण माप आपल्याला घेणं गरजेचं आहे आपल्या स्टिचिंगमध्ये. ठीक आहे, ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज शिवताय किंवा तुम्ही ड्रेस जरी शिवत असाल, जर एखाद्या कस्टमरला व्यवस्थित प्रॉपर फिटिंग हवी असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही हे सर्व मेजरमेंट घेऊ शकतायत. ठीक आहे, तर बघा जिथे आपला छातीचा उभार संपून जातो तिथे खाली जे आहे इथे येते आपला अंडर बस्ट. ठीक आहे, हे अंडर बस्टचं माप आहे. याच्यानंतर बघा बस्ट साईज येते. बस्ट साईजच्या अगोदर आपल्याला घ्यायचं असतं अपर बस्ट. अपर बस्टचं पण माप आपल्याला घ्यायचं असतं, कारण त्याच्यामुळे काय होतं माहिती का, इथली फिटिंग, इथली फिटिंग आणि इथली फिटिंग हे तीन प्रकारचे आपले फिटिंग असतात. आपण काय करतो, फक्त छातीचं माप घेऊन घेतो, बस्ट साईजचं माप घेतो आणि बस त्याच्यावरती फिटिंग द्यायचा प्रयत्न करतो. मग त्यामुळे काय होतं, इथे आपला उभार येतो, इथे जो आहे आपलं चुन्या पडतात. ठीक आहे, या चुन्या आपल्या पडू नये त्याच्यामुळे आपल्याला हे मेजरमेंट जे काही मी तुम्हाला सांगते ते घेणं गरजेचं आहे. आता पुढचं जे मेजरमेंट आहे ते आहे आपलं अपर बस्टचं. अपर बस्ट कुठून मोजणार आहोत, इथून. तर कसं मोजायचं आहे, तर बघा टेप आपल्याला असा पकडायचा आहे, राऊंडमध्ये इथून आपल्याला असा टेप घ्यायचा आहे आणि वरच्या साईडने आपल्याला इथे अपर बस्टचं जे माप आहे ते मोजायचं आहे. हे अशा पद्धतीने बस्ट साईज खाली असते आणि अपर बस्ट जे आहे ते वरती असतं. ठीक आहे, इथून आपण इथे अपर बस्टचं माप घेणार आहोत. त्यानंतर तसंच खाली टेप घ्यायचा आहे, मग इथे घ्यायचं आहे आपल्याला बस्ट साईजचं माप. हे पण आपलं व्यवस्थित प्रॉपर आलं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, हे बस्ट साईजचं माप येते. त्यानंतर आपण घेतो वेस्ट, कमर घेर. तर बघा कमर घेर जो आहे जिथे आपल्याला उंची घ्यायची आहे, ब्लाऊजची अगोदर निश्चित करून घ्यायची आहे उंची की आपण कुठपर्यंत ती उंची घेणार आहोत, तिथे आपल्याला कमर घेरची गोलाई मोजायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, हे तीन ते चार जे मापं आहेत, पहिलं आहे आपलं ॲपेक्स पॉईंट, अंडर बस्ट, त्यानंतर अपर बस्ट आहे, त्यानंतर बस्ट साईज. हे जे चार मापं आहेत हे आपल्याला घेणं गरजेचं आहे. बस्ट साईज तर ऑलमोस्ट सर्वजण घेतातच, पण हे तीन मेजरमेंट आपल्याकडे माहीत नसतात, आपण घेत नाही. ब फक्त बस्ट साईजनुसारच आपण ब्लाऊजचं कटिंग करून टाकतो. ब्लाऊज परफेक्ट बसतं, पण हळूहळू त्यानंतर जेव्हा ते पाण्यात टाकलं जातं ब्लाऊज, त्यानंतर त्याच्यामधली शिलाई जी आहे ती थोडीशी खुलली जाते. तर त्यामुळे काय होतं माहिती का, इथे जो आहे ना इथे फुगा यायला तयार होतो. ट्राय करून बघा मैत्रिणींनो, हे खरोखर आहे. ज्यावेळेस ब्लाऊज आपण स्टिच करतो, आपण कस्टमरला देतो, त्यांना ते ब्लाऊज त्यावेळेस एकदम परफेक्ट बसतो. पण जेव्हा ते यूज करतात, यूज झाल्यानंतर ते दोन तीन वेळेस यूज करतात, ते दोन तीन वेळेस पाण्यामध्ये टाकतात, धुतलं जातं ब्लाऊज, त्यानंतर ब्लाऊजला इथे जो आहे ना इथे फुगा यायला लागतो. कुठे? आपल्या मोंढ्यामध्ये. तर मोंढ्यामध्ये फुगा येऊ नये त्याच्यासाठी आपल्याला हे अपर बस्टचं माप जे आहे ते पण घेणं गरजेचं आहे. फक्त मोंढ्याची गोलाई नाही तर अपर बस्ट पण.
ठीक आहे, तर बघा आज आपण हे तीन टाईप जे आहे जे आपल्याला माहीत नव्हते ते माहीत करून घेतलेले आहे. आजपर्यंत कोणीही यूट्यूबवरती ह्या गोष्टी सांगितल्या नसतील, मी सांगते मैत्रिणींनो, पण तुम्हाला काय करायचं आहे, मी ज्या काही गोष्टी सांगते ते तुम्हाला लगेच त्याची प्रॅक्टिस करायची आहे, कारण प्रॅक्टिस केल्याने सगळं काही गोष्टी होतात मैत्रिणींनो, ना की फक्त बघत राहिल्याने. तर मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर एक लाईक नक्की करा मैत्रिणींनो, आणि हो चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मैत्रिणींनो नेक्स्ट टॉपिक आपण वेगळा घेऊन येणार आहोत, याच्यापेक्षा पण अजून वेगळा असणार आहे आपला नेक्स्ट टॉपिक. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस पण करायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला जे काही घंटी दिसते त्याच्यावरती प्रेस करून ठेवा, म्हणजे जेणेकरून पुढचे जे नवीन नवीन टॉपिकचे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. तर चला मैत्रिणींनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन टॉपिक घेऊन, नवीन युजफुल टॉपिक घेऊन. तोपर्यंत बाय बाय.